बिबट्याला पकडलेला आहे आणि ही दृश्यच त्या ठिकाणी आपण बघतोय, ज्या दृश्यांमध्ये आपल्याला दिसत असेल हा बिबट्या पूर्णपणे पकडल्यामुळे त्यांना यश आलेलं आहे.
हा.
वन विभागाचे कर्मचारी आपल्याला हे दिसत आहेत, ज्यांनी जीवाची बाजी लावून खरं तर धाडसी पद्धतीनं त्या चेंबरच्या ज्या ठिकाणी उघडं तोंड होतं त्या चेंबरच्या जवळ ह्या बिबट्याला पकडलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या माध्यमातून पाहतोय, ज्यामध्ये ट्रँक्युलायझर घेऊन व्यक्ती त्या ठिकाणी आणि वन विभागाचे अधिकारी कर्मचारी त्यांनी
हो.
गेल्या अनेक वेळापासून या सगळ्या संदर्भात प्रयत्न जे ते केले जात होते.
हम्म.
एम एस सी बी कार्यालयाच्या बाजूला वन विभागाचे अनेक कर्मचारी जे ते थांबले होते. ज्या ठिकाणी हा बिबट्या होता, जो परिसर होता त्या ठिकाणी अग्निशमन दलाचे सगळे कर्मचारी होते. मात्र वन विभागाचे कर्मचारी जे आहेत ते अग्निशमन तर
एम एस सी बी कार्यालयाच्या बाजूला वन विभागाचे अनेक कर्मचारी जे ते थांबले होते. ज्या ठिकाणी हा बिबट्या होता, जो परिसर होता त्या ठिकाणी अग्निशमन दलाचे सगळे कर्मचारी होते.
बसून होता आणि अखेर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी अगदी चारी बाजूनी जाळीनं बंदिस्त करत
मात्र वन विभागाचे कर्मचारी जे आहेत ते अग्निशमन खरं तर महावितरण कार्यालयाच्या बाजूला होते आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही
केल्याचं आपल्याला बघायला मिळतं. सुरक्षितपणे या बिबट्याला जेरबंद करण्यात या सगळ्या यंत्रणेला यश आलेलं आहे. खरं तर एका बाजूला गर्दी झालेली होती या सगळ्या बिबट्याला बघण्यासाठी, एका बाजूला गर्दीवर नियंत्रण मिळवणं आणि दुसऱ्या बाजूला बिबट्याला सुरक्षित
तर आपण ही सगळी दृश्य आपण या ठिकाणी बघतोय, ज्या दृश्याच्या माध्यमातून आपल्याला ही सगळी बिबट्या पकडल्यानंतरची दृश्य दिसतात आणि त्या दृश्याच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की किती मोठ्या प्रमाणात वातावरण या ठिकाणचं भयभीत झालं होतं.
एक आव्हान या सगळ्या यंत्रणेसमोर आणि आता अगदी सुरक्षितपणे या यंत्रणा या बिबट्याला यंत्रणेनं ताब्यात घेतलं असं म्हणावं लागेल. रेस्क्यू टीमनं या सगळ्या बिबट्याला आता रेस्क्यू केल्याचं बघायला मिळतंय. आता ह्या बिबट्या पुन्हा एकदा सुटू नये याची खबरदारी घेतली जात आहे.
मात्र धाडशी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून बिबट्याला जेरबंद करण्यामध्ये यश आलेलं आहे
त्याला पूर्णतः जेरबंद केलं जाते किंवा त्याला बेशुद्ध आहे ते देखील करण्याचे प्रयत्न ते आता सुरू असल्याचं
हम्म.
आणि हीच सगळी दृश्य जी आहे ती तेजस्विनी आपण पुढारी न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी बघतोय.
बघायला मिळतंय. आणि त्यामुळं अखेर सुटकेचा निश्वास कोल्हापूरकरांनी सोडला असं म्हणावं लागेल, कारण गेल्या कार रात्री हा बिबट्या आहे तो kolhapur परिसरामध्ये आल्याचं सांगितलं जात आहे.
अतिशय महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. कोल्हापुरात शिरलेल्या बिबट्याला अखेर पकडण्यात अखेर यश आलेलं आहे.
खरं तर वेगवेगळ्या परिसरामध्ये काही वाहनधारकांना हा बिबट्या आहे तो दिसून आला होता. मात्र रात्रीचा सगळा वेळ असल्यामुळं याबाबत संभ्रम निर्माण झाला आणि त्याबाबतची वाच्यता कुठेही झाली नाही.
शेखर, किती तासानंतर या बिबट्याला पकडण्यात यश आलंय?
मात्र सकाळी ज्या पद्धतीनं हा बिबट्या बाहेर आला आणि काही जणांवर हल्ला केला, त्यानंतर मात्र या सगळ्या परिसरामध्ये खळबळ उडालेली होती आणि अखेर एक दोन जणांवर हल्ला केल्यानंतर हा बिबट्या एका अरुंद जागेत असलेल्या चेंबरमध्ये अडकून पडलेला होता, तिथं जाऊन बसलेला होता.
कोल्हापुरातली ही दृश्य आपण बघतोय. कोल्हापुरात बिबट्याला
काही वेळापूर्वी आपण जर बघितलं
हा
पकडण्यात अखेर यश आलेलं आहे.
तर हा बिबट्या जो आहे तो बाहेर देखील आलेला होता आणि मोठी डरकाळी त्यानं फोडून पुन्हा तो त्या
kolhapur शहरात
तेजस्विनी,
चेंबरमध्ये
हा
जवळपास तास ते दीड तास झालं या ठिकाणी हा बिबट्या थांबून होता, त्या चेंबरमध्येच होता.
गेल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. आणि त्यानंतर या सगळ्या बिबट्याची नेमकी परिस्थिती काय आहे, किती मोठा हा सगळा बिबट्या आहे याचा सगळा अंदाज या सगळ्या यंत्रणेनं घेतला आणि त्यानंतर या सगळा परिसर जाळीनं बंदिस्त करून अखेर त्या बिबट्याला पकडण्यात यश आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि त्यामुळे एक मोठी कामगिरी म्हणावी लागेल.
चेंबरमध्ये असल्यामुळं वन विभागाचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे कर्मचारी या सगळ्यांनाच खरं तर एक काही वेळ मिळाला होता.
खरं तर हा बिबट्या जर इथून बाहेर पडला असता तर आणखीनही काही जणांवर हल्ला आहे तो करू शकला असता. त्यामुळे या बिबट्याला सुरक्षितपणे बाहेर काढणं गरजेचं
ही दृश्य आपण बघतोय. कोल्हापुरात शिरलेल्या बिबट्याला अखेर पकडण्यात यश आलेलं आहे. विवेकानंद कॉलेज परिसरात हा बिबट्या शिरलेला होता. यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि आता या बिबट्याला पकडण्यात अखेर यश आलंय.
तेजस्विनी, आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वन विभागाचे कर्मचारी जे आहेत ते दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच खरं तर हा बिबट्या धाडशी पद्धतीने त्या ठिकाणी पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.
बघायला मिळत होता आणि त्यानंतर अखेर आता या बिबट्याला जेरबंद करण्यात या सगळ्या यंत्रणेला यश आलेलं आहे आणि
आपण ही सगळी
हम्म.
कोल्हापूरकरांनी विश्वास म्हणावा लागेल.
दृश्य या ठिकाणी दिसत आहेत. त्या
हम्म.
ज्या पद्धतीनं हा सगळा बिबट्या आल्याची बातमी समजलेली होती त्यानंतर या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर बघ्यांची देखील गर्दी झाली होती.
दीड तासांच्या प्रयत्नानंतर हा बिबट्या अखेर जेरबंद झालेला आहे.
अजूनही आपण जर पाहिलं तर या सगळ्या
शेखर, या बिबट्याला कशा प्रकारे पकडण्यात आलं याचा थरार तुम्ही सांगाल? कोल्हापुरातून ही मोठी बातमी समोर येते. कोल्हापुरात शहरी भागात बिबट्या घुसला होता आणि या बिबट्याला दीड तासांनंतर पकडण्यात यश आलेलं आहे. शहरातील विवेकानंद कॉलेज परिसरात हा बिबट्या घुसला होता आणि याला आता पकडण्यात दीड तासांनंतर यश आलेलं आहे. वनविभागाच्या प्रयत्नांना अखेर दीड तासांनंतर यश आलेलं आहे. मोठी बातमी आपण कोल्हापुरातून बघतोय.